वरी बाबाला दिला धक्का का जिजाबाई, बाबाला दिला धक्का ग, बाबाला दिला धक्का. बोल नारायणगडाचे व लोकनास साधू ठेवू नका का जिजाबाई, साधू असा ठेवू नका ग, साधू असा ठेवू नका. नारायण गडावरी बाबा दिले तर लोटून का जिजाबाई, बाबा दिले तर लोटुनी ग, बाबा दिले तर लोटुनी. बोल नारायणगडाचे व लोक साधू आलाय कुठून का जिजाबाई, साधू आलाय कुठुनी ग, साधू आलाय कुठुनी. नारायण गडा रावा दमडी देवात गावात का जिजाबाई, दमडी देवार गावात ग, दमडी देवाव गावात. पन्नास एकराचा धुम्या गड जावा जागा दिलेत काढुनी ग, बाबा दिलेत काढुनी. नारायण गडावरी न पडा पिपळ मोडून का जिजाबाई, पडा पिपळ मोडुनी ग, पडा पिपळ मोडुनी. नारायण गडावरी बाबा झोपले निसुर का जिजाबाई, बाबा झोपले निसुर ग, बाबा झोपले निसुर. बोल नारायणगडाचे व लोक उठा उठा साधू तुम्ही का जिजाबाई, उशाला तुमच्या चोळी ग, उशाला तुमच्या चोळी. बाबा उठले तटकुनी नजर गेली चोळीवरी का जिजाबाई, नजर गेली चोळीवरी ग, नजर गेली चोळीवरी. अरे दोष नाये मयांगी चोळी कशी ये उशाला का जिजाबाई, चोळी कशी ये उशाला ग, चोळी कशी ये उशाला.
बाबा तिथून निघाले, आले पखल्या डवाला का जिजाबाई, आले पखल्या डवाला ग, आले पखल्या डवाला. माग मोर ये पाहिलं, दोन गारगोटी शोधिल्या का जिजाबाई, दोन गारगोटी शोधिल्या ग, दोन गारगोटी शोधिल्या, दोन गारगोटी शोधिल्या ना शिर काढून टाकील का जिजाबाई, शिर काढून टाकील ग, शिर काढून टाकील. देवा बगन बाबा ना जाग्या मुर संड आली का जिजाबाई, जाग्या मुर संड आली ग, जाग्या मुर संड आली, जाग्या मुर संड आली रे, रक्त तारुळ झालं का जिजाबाई, रक्त तारुळ झालं ग, रक्त तारुळ झालं. जाग्या तुळशी उगल्या, जाग्या तुळशी उगल्या का जिजाबाई, जाग्या तुळशी उगल्या ग, जाग्या तुळशी उगल्या. यांची गंगूबाई गोडी होती नारायण गडाला का जिजाबाई, होती नारायण गडाला ग, होती नारायण गडाला. हिला अंतरी कळालं, साखरदंड ये तोडीला का जिजाबाई, साखरदंड ये तोडीला ग, साखरदंड तोडीला, साखरदंड ये तोडीला. हिंड नारायणगडाच्या पाडीला का जिजाबाई, हिंडगडाच्या पाडीला ग, हिंडगडाच्या पाडीला. बाईला अंतरी कळालं, हिने हंबडा फोडीला का जिजाबाई, हिने हंबडा फोडीला ग, हिने हंबडा फोडीला. बाई हंबडा फोडून आली पखल्या डवाला का जिजाबाई, आली पखल्या डवाला ग, आली पखल्या डवाला. आओ मया भगवाना, काय तुम्ही ते ग केला का जिजाबाई, काय तुम्ही ते ग केला ग, काय तुम्ही ते ग केला.
सांगतो गंगूबाई तुझा मार्ग रे तुला का जिजाबाई, मी तर चाललो हिमल्याला ग, तो तर जावा करंडीला. बाबा तिद गुप्त झाले, आले पाथर्डी ठेसनाला का जिजाबाई, पाथर्डी ठेसनाला ग, पाथर्डी ठेसनाला. किन्नर बोल डायव्हराला, जागा नाही रे साधूला का जिजाबाई, जागा नाही रे साधूला रे, जागा नाही रे साधूला. गाडी ढळून गेली, बाबाला पछताप झाला का जिजाबाई, यांना पछताप झाला ग, यांना पछताप झाला. बाबा पाथर्डीत गुप्त झाले, निले करंजी ग घाटाला का जिजाबाई, करंजी रे घाटाला ग, करंजी व घाटाला. बाई पुण्यायाची गाडी आली करंजी घाटात का जिजाबाई, आली करंजी घाटात ग, आली करंजी घाटात. किन्नर बोल डायव्हर आला ना पाथर्डीचा साधू आला का जिजाबाई, उभा राहिला वाटात ग, उभा राहिला वाटात. किन्नर डायव्हर आणि ग गाडी जागेवर थांबली का जिजाबाई, दोई खाली उतरले ग, दोई खाली उतरले, दोई खाली उतरले ना चरण बाबाचे धरिले का जिजाबाई, चरण बाबाचे धरिले रे, चरण बाबाचे धरिले. जसं गुलाबाचं फुल नाही आम्हाला ओळखले का जिजाबाई, नाही आम्हाला ओळखिले व नाही आम्ही ओळखिले. किन्नर डायव्हर आणि हात बाबाचे धरिले का जिजाबाई, हात बाबाचे धरिले रे, हात बाबाचे धरिले, हात बाबाचे धरिले ना जाऊन गाडीत बसले का जिजाबाई, जाऊन गाडीत बसले ग, जाऊन गाडीत बसिले. बाई चालत चालताना गाडी गेली पुण्याच्या ठेसनाला का जिजाबाई, पुण्याच्या ठेसनाला ग, पुण्याच्या ठेसनाला. देवा भगन बाबाचा तिथं मुकाम झाला का जिजाबाई, तिथं मुकाम झाला ग, तिथं मुकाम झाला. यांची बनूबाई ग बहीण हाई खरंडी रे गावाला का जिजाबाई, खरंडी र गावाला ग, खरंडी व गावाला. देव भगवन बाबा सपनी बयनीच्या गेला का जिजाबाई, सपना बयनीच्या गेला ग, सपनी बयनीच्या गेला. उठ उठ बनू बाई मी तर चाललो हिमल्याला का जिजाबाई, मी तर चाललो हिमल्याला ग, मी तर चाललो हिमल्याला. बहीण ताटकीन उठली उठी बाजीराव पाटीलाला का जिजाबाई, बाजीराव पाटीलाला ग, बाजीराव पाटीलाला. उठ उठ बाजीरावा बाबा चालले हिमल्याला का जिजाबाई, बाबा चालले हिमल्याला ग, बाबा चालले हिमल्याला. बाजीराव तिथून निघाला गेला पुण्याच्या ठेसनाला का जिजाबाई, पुण्याच्या ठेसनाला ग, पुण्याच्या ठेसनाला. बाई शोधित शोधित गेली ग, गेला बाबाच्या जवळी. चरण बाबाचे गदरी नेत्राधाराये लागल्या का जिजाबाई, नेत्राधाराव लागल्या रे, नेत्राधाराव लागल्या. आव मया भगवना तुम्ही माघारी चालवा का जिजाबाई, तुम्ही माघारी चालवा रे, तुम्ही माघारी चालवाय. ऐक ऐक बाजीरावा, नको नेऊ रे माघारी का जिजाबाई, रायाची सोयी नाही रे, रायाची सोयी नाही. बोल बाजीराव ये पाटील, पन्नास एकराचा धुम्या गड का जिजाबाई, एकराचा धुम्या गड रे, एकराचा धुम्या गड. मी बाजीराव ये पाटील न जागा शोधीन तुम्हाला का जिजाबाई, जागा शोधीन तुम्हाला रे, जागा शोधीन तुम्हाला. बाबा धरिले हाताला गाडी धरिली पातडीची का जिजाबाई, धरिली पातडीची रे, धरिली पातडीची. उतरले पातडीत बाबा चालिले खरंडीला का जिजाबाई, चालिले खरंडीला ग, चालिले खरंडीला. यांची बनुबाई व बहीण आरतीच ताट करी का जिजाबाई, आरतीच ताट करी ग, आरतीच ताट करी. देव भगवन बाबा उभे वसरीला राहिले का जिजाबाई, उभे वसरीला राई ग, उभे वसरीला राई. बाई क बनुबाई भयनीन इन ववाळूनी झालं का जिजाबाई, इन ववाळून झालं ग, इन ववाळूनी झालं. आव मया भगवाना कमून तुम्ही ते ग केला का जिजाबाई, कमून तुम्ही ते ग केला ग, कमून तुम्ही ते ग केलाय. सांगतो बाई तुला सांग या लागी नाही का जिजाबाई, सांग या लागी नाही ग, सांग या लागी नाही. जाबाई दमडी द्यावा रे गावात ग, दमडी द्यावा रे गावात. बाजीराव पाटीलानी ना दमडी दिली रे गावात का जिजाबाई, दमडी दिली रे गावात ग, एक म्हणता गाव सार सार झालं तिद गोळा का जिजाबाई. गाव झालं सार गोळा रे, गाव झालं सार गोळा. चला चला रे लोकानू जाऊ जागा शोध याला का जिजाबाई. जाऊ जागा शोध याला रे, जाऊ जागा शोध याला. बोल बनू बाई रे बहीण जावा माझ्या भगवानाला घेऊन का जिजाबाई. भगवान बाबाला घेऊन रे, भगवान बाबाला घेऊन. देव भगवान बाबा स्वर झाले घोडीवर का जिजाबाई. स्वर झाले घोडीवर ग, स्वर झाले घोडीवर. घोडी चाले पुढ पुढ, लोक चाले माग माग, का लोक चाले माग माग. बाबा गेले बाबा उतरले खाली का जिजाबाई. बाबा उतरले खाली ग, बाबा उतरले खाली. बाबा बोलते तर गंगूबाई वरला कुणी धुम ऋषी का जिजाबाई. वरला कुणी धुम ऋषी रे, वरला कुणी धुम ऋषी. सांगतो गंगूबाई खाला कुणी जागा शोध का जिजाबाई. खाला कुणी जागा शोध रे, खाला कुणी जागा शोध. बाई गंगूबाई गोडी जागा शोधया लागली का जिजाबाई. जागा शोधया लागली ग, जागा शोधया लागली. बाई गंगूबाई गोडी गोडी खाली ये बसली का जिजाबाई. उजा पाये रविला ग, उजा पाये रविला. देवा भगवान बाबानी बाई बाबानी पाहिला का जिजाबाई. आवय बाबानी पाहिला ग, आवय बाबानी पाहिला. बाई बाबान पाहिला ना बाबा जवळ ग गेले का जिजाबाई. बाबा जवळ गेले ग, बाबा जवळ गेले.
अरे अरे गंगूबाई उजा पाय काढीला का जिजाबाई, उजा पाय काढीला ग, उजा पाय काढीला. देवा भगवान बाबाला शिवसेन दिसल का जिजाबाई, शिवसेन दिसल ग, शिवसेन दिसल. बोलत येत भगवान बाबा अहो धुम्या गाडावरी का जिजाबाई, जीवा लागली मा शांती ग, जीवा लागली मा शांती. धुमरुशीच मंदिर मंदिर हाये वरला कुणी का जिजाबाई, मंदिर हाये वरला कुणी ग, मंदिर हाये वरला कुणी. देव भगवन बाबा बसले खाल्ला कुणी का जिजाबाई, बसले खाल्ला कुणी ग, बसले खाल्ला कुणी. बोलते तर भगन बाबा जीवा लागली माया शांती का जिजाबाई, जीवा लागली माया शांती ग, जीवा लागली शांती. देवा भगन बाबाच्या उज्या हाताला पंगती का जिजाबाई, उज्या हाताला पंगती ग, उज्या हाताला पंगती. बाई धुम्या गडावरी संत जेवुनी बसले का जिजाबाई, संत जेवुनी बसले ग, संत जेवुनी बसले, संत जेवुनी बसले ना कीर्ती राजाच्या पाहुनी का जिजाबाई, कीर्ती राजाच्या पाहुनी ग, कीर्ती राजाच्या पाहुनी. अहो धुम्या गडावरी नाही पै केला तोटा का जिजाबाई, नाही पै केला तोटा ग, नाही पै केला तोटा. अहो मुंड्याय साहेब आथरुनी गेला नोटा का जिजाबाई, आथरुनी गेला नोटा ग, आथरुनी गेला नोटाय. अहो धुम्या गडावरी हायता दगडाच्या बालिका जिजाबाई, हायता दगडाच्या बाली ग, हायता दगडाच्या बाली. बाबा सांग कीर्तन संत उचाली तो चाली का जिजाबाई.
गय संत उचाली तो चाली अवधुम्या गळावरी टाळवाजी टाळ करी काजी जावाई टाळवाजी टाळ करी गय टाळवाजी टाळ करी टाळवाजी टाळ करी नाला मुर्दुंग्या गाईला काजी जावाई आला मुर्दुंग्या गाईला ग आला मुर्दुंग्या गाईला. देवा भगन बाबानी अभंग चढाचा लाविला काजी जावाई अभंग चढाचा लाविला ग अभंग चढाचा लाविला. टाळवाजी टाळ करी मृदुंग्याची मान हाल काजी जावाई मृदुंग्याची मान हाल ग मृदुंग्याची मान हालय. देवा भगवन बाबा आकाशी न्यावाला चंद्र डुल काजी जावाई इन्यावाला चंद्र डुल ग इन्यावाले चंद्र डुल. संत मन लागल्या ताना काजी जावाई आम्हा लागल्या व ताना ग आम्हा लागल्या तानाय. देवा भगन बाबानी ना शिळबाई वर केली काजी जावाई शिळबाई वर केली ग शिळबाई वर केली. पैठणाची गंगूबाई धारवायाला लागली काजी जावाई धारवायाला लागली ग धारवायाला लागली. अवधुम्या गळावरी हायत खर जांभुळ्याचे बन काजी जावाई खर जांभुळ्याचे बन ग खर जांभुळ्याचे बन. बाबा सांग कीर्तन पाखर देती ध्यान काजी जावाई पाखर देती ध्यान ग पाखर देती ध्यान. अवधुम्या गळावरी जावाई एक पाखरू नवलाच एक पाखरू नवलाच. बाबाच्या माडी उनी पाणी दिसत गंगाच का जिजाबाई, पाणी दिसत गंगाच ग, पाणी दिसत गंगाच. अव दुम्या गडावरी बती जळती मैना का जिजाबाई, बती जळती मैना ग, बती जळती मैना. देवा भगवान बाबाला बोली मराठी येईना का जिजाबाई, बोली मराठी येईना ग, बोली मराठी येईना. अव दुम्या गडावरी बती जळती भिंगाची का जिजाबाई, बती जळती भिंगाची ग, बती जळती भिंगाची. शास्त्रिक मया महाराजाची शालू गुलाब्या रंगाची का जिजाबाई, शालू गुलाब्या रंगाची ग, शालू गुलाब्या रंगाची.